नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. प्रेमाची गोष्टच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, मुक्ता ही आशूला ओरडत असते की तुला काय गरज होती स्पर्धा खेळण्याची, झाला ना त्रास, म्हणे फॉरेन रिटर्न आहे आणि मला तिखट पाणी खूप आवडतं, घे मग आता त्रास सहन करत बस. तेव्हा आता मी तुझ्यासाठी औषध आणले ते घे बरं अगोदर, असं म्हणून आता आशूला ती म्हणत असते की इन्स्टंट रिलीफ तुला मिळेल, घे बरं. आणि त्या दोघांचीही गंमत मागून सागर हा लपून बघत असतो. सागरला फक्त हेच कन्फर्म करायचं असतं की मुक्ता आता आशूलासुद्धा ही गोळी देतोय का, आणि नेमकं तसंच होतं म्हणून सागरचा खूप संताप झालेला असतो. तर मुक्ता आता आशूला गोळी देते आणि म्हणते की मला ना खूप हसायला येते, तू अजूनही शाळेतल्या मुलांसारखंच करत असतो. सागर हा आशूला पाहून म्हणत असतो की याला साधं मैत्रिणीच्या घरी जाऊन कसं वागायचं याची अक्कल नाही आणि मला बिझनेसच्या मोठ्या मोठ्या बाता मारतो, शहाणा कुठला, असं म्हणून सागर हा रागानेच त्याच्या रूममध्ये पुन्हा निघून जातो. तर इकडे मुक्ता ही आशूला म्हणत असते की आता पडला ना फरक, बरं वाटतंय ना, असं म्हणून आता आशू खूप हसत असतो आणि मुक्तासुद्धा त्याच्यावरच हसत असते. तर पुढे आता इकडे मिहिका डोळे बंद करून बसलेली असते, ती तप करत असते. तर इकडे हर्षवर्धन येतो आणि म्हणतो की मिहिका काय चाललं तुझं? तेव्हा आता लगेच त्यांचा काम करणारा माणूस संतोष हा आतमध्ये येतो. तर मिहिकाला पाहून तो म्हणत असतो की मॅडम सर्व बॉटल ह्या बाहेर टाकून दिल्यात मी दारूच्या, पण कालची बॉटल. तेव्हा आता हर्षवर्धन म्हणतो हे काय चाललंय दारूच्या बॉटलचं, कुठे आहेत माझ्या दारूच्या बाटल्या? तेव्हा मिहिका म्हणते हे बघा आपल्या घरात गणपती नाही आहे पण गणपती उत्सव चालू आहे 10 दिवसांचा, तेव्हा ह्या घरामध्ये 10 दिवस दारू प्यायची नाही आणि दारूची बॉटलसुद्धा आणायची नाही. हर्षवर्धन म्हणतो की मी काय म्हणतो मिहिका, अगं दारूचा काय प्रॉब्लेम आहे तुला? तर मिहिका म्हणते असं नाही, गणपती बसलेले आहेत तेव्हा मला ह्या घरामध्ये दारू नको आहे आणि असंही मिहीरचा आणि माझ्या बाळाला दारू चालत नाही, असं म्हणून ते आता हर्षवर्धनला टॉर्चर करत असते. हर्षवर्धनला काही बोलायला जागाच राहत नाही. तर आता संतोषला मिहिका म्हणते ती एक बॉटल आहे ना कालची, ती तुम्ही घरी घेऊन जा, असं म्हणून आता तो संतोष निघून जातो. तर इकडे हर्षवर्धनचा खूप संताप झालेला असतो मिहिकावरती आणि मिहिका पुन्हा डोळे बंद करून ही तप करत असते, देवाचं नामस्मरण करत असते. तर हर्षवर्धनला अजूनच राग येतो. मिहिका ही देवाला प्रार्थना करत असते की देवा माझ्या घरच्यांना, माझ्या परिवाराला सुखरूप ठेव आणि ह्या नीच माणसापासून माझी लवकरच सुटका कर, असं म्हणून तिच्या डोळ्यात आता पाणी आलेलं असतं, कारण तिच्या घरच्यांना ती खूप मिस करते. पुढे आता आशूबरोबर आदित्य आणि सई खेळत असतात, तेव्हा ते डोळे बंद करून आशूला ओळखायला लावतात की आमच्या हातामध्ये काय आहे. तेव्हा सईच्या हातामध्ये ॲपल असतो, तेही तो ओळखतो आणि आदित्यच्या हातामध्ये इरेजर असतं, ते वासावरून तेही ओळखतो. तेव्हा ते दोघंही आशूचं कौतुक करत म्हणतात की खरंच किती शार्प आहे ना यांचा नाक, यांनी बरोबर ओळखलं आमच्या हातामध्ये काय आहे ते. तेव्हा मुक्ता म्हणते अरे ते तुमच्या एवढे होते ना तेव्हापासूनच त्यांची मेमरी खूप शार्प आहे. तेव्हा आता सई म्हणते नाकाला तुम्हाला स्मेल आला म्हणून तुम्ही ओळखलत ना, मग आता मला एक सांगा, माझी मुक्ता मम्मा किचनमध्ये काय बनवते हे तुम्ही ओळखू शकता का? तर आशू म्हणतो हो ओळखेल ना, का नाही, मग डोळे बंद करून सांगा बरं मुक्ता मम्मा काय बनवते, असं सई आशूला म्हणते. लगेच आता आशू म्हणतो की मला माहिती आहे, म्हणजे मोदकाचं सारण बनवते मुक्ता. तेव्हा सई म्हणते की मम्मा बरोबर आहे का? तर मुक्ता म्हणते हो खरंच मी मोदकाचं सारण बनवते, काय ना एक व्हाईट कोटवाला बकासूर आपल्या घरी आला होता आणि त्याने सर्व मोदक फस्त केले आणि म्हणूनच हा कुटाणा मला पुन्हा घालावा लागतोय. म्हणजे मी आज पुन्हा उकडीचे मोदक बनवणार आहे. लगेच आशू हा आदित्य आणि सईला घेऊन पुढे रूममध्ये निघून जातो. लगेच आता तिथे सावनी येते आणि सावनी ही मुक्ताला पाहत असते आणि आता ती मुद्दामूनच फ्रीजमधून काहीतरी काढायचं नाटक करते, कारण तेव्हा आता सावनी ही फ्रीजमधून पाण्याची बॉटल काढते तर आता आरतीच्या प्रेग्नन्सीचे रिपोर्ट हे खाली पडतात. तेव्हा मुक्ताचं लक्ष जातं आणि मुक्ता म्हणते की सावनी, तुमचा काहीतरी पेपर खाली पडला आहे. लगेच सावनी मुक्तासमोर उभी राहते आणि म्हणते की अच्छा, अगं त्याचंच काम मी तुला सांगायला आली होती की हे रिपोर्ट जरा बघितलेस का तू? म्हणजे हे माझे नाही आहे रिपोर्ट, हे आरतीचे आहे, तुझ्याच आरतीचे. असं म्हणून मुक्ता आता एकदम रोखून सावनीला पाहत असते. तेव्हा आता ते रिपोर्ट पाहून मुक्ताला धक्काच बसतो. तर सावनी म्हणते की तुला माहिती आहे का म्हणजे हे काय प्रकार आहे? काल ना मी आरतीला आणि लकीला खाली बोलताना पाहिलं आणि चुकून तिच्या हातामधून हा रिपोर्ट खाली पडला, तेव्हा मी उचलून तो वाचला. मग मला लक्षात आलं की तुझी आरती लग्नाआधीच प्रेग्नेंट आहे. कोण असेल का तो मुलगा? I mean तुला तर माहीतच असेल ना, तू तर मॅडम आहेस ना तिची. मग बघितलं ना आजकालची मुलं कशी वागतात, एकतर त्यांना जबाबदारी घ्यायची नसते आणि असे काहीतरी उद्योग करून ठेवतात. मुक्ताला मात्र घाम येत असतो. सावनी एक एक शब्द बोलत असते आणि मुक्ताची इथून पायाखालची जमीन सरकते. ते मुद्दामूनच आता भडकवायचं काम करत असते आणि मुक्ताला म्हणते कोण आहे का आरतीचा बॉयफ्रेंड? मला ना असं वाटतंय काल आरती ना लकीबरोबर बोलत होती, लकी तर नाही ना हिचा बॉयफ्रेंड? तेव्हा आता मुक्ताला धक्काच बसतो. मुक्ता आता लगेच फोन उचलते आणि आरतीला कॉल करत असते. तर आरती काही मुक्ताचा फोन उचलत नाही आणि त्याच्यानंतर सावनीला ती म्हणते की प्लीज जरा शांत बसता का तुम्ही? मुक्ताचं काही डोकं काम करत नसतं म्हणून मुक्ता ते पेपर पुन्हा एकदा पाहते आणि सावनीच्या पुढून एकदम घाईनेच पळतच निघून जाते. इकडे सावनी म्हणते तीर तर एकदम निशाण्यावर लागलाय आणि हसत असते. दुसरीकडे मुक्ता ही आता रूममध्ये जाते आणि सागरला सांगण्याचा प्रयत्न करत असते की मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं, इकडे बघा ना जरा. पण नेमकं सागरची मीटिंग चालू असते. तो म्हणतो एक मिनटं, तो त्याच्या क्लायंटबरोबर बोलत असतो म्हणून तो मुक्ताला बोलण्यापासून टाळत असतो आणि मुक्ता रडायला लागते आणि म्हणते की मला तर असं वाटते की मी आता आरतीलाच विचारावं नक्की काय चाललंय हे. आता ती विचार करते की सागरची तर मीटिंग चालू आहे, यांना सांगायचं म्हटलं तर उशीर होईल, त्यापेक्षा मी जाऊन डायरेक्ट स्वतःच इन्क्वायरी करते. असं म्हणून आता ती सागरला काहीही न सांगता तिचं बॅग वगैरे घेते आणि लगेचच बाहेर जायला निघते. तेव्हा आता बाहेर जात असतानाच ती लिफ्टचं बटन दाबते तर मागून आशू धावतच तिला येऊन विचारतो की अरे कुठे चाललीस मुक्ता तू इतक्या घाईमध्ये आणि मी इथे? तेव्हा मुक्ता म्हणते हो तू घरातच थांब, मी लगेच येते, माझं एक काम आहे. तेव्हा आशू म्हणतो नाही मी पण तुझ्यासोबत येणार, मी काय करू इथे थांबून, मला यायचं आहे मुक्ता. तेव्हा आता मुक्ता आणि आशू दोघंही जात असतात तर लगेच सावनी त्यांना पाहते आणि म्हणते की वा, एका मित्राला एका मैत्रिणीची खूपच काळजी आहे. बरं तुमची काळजी ना आता मी मुक्ताच्या नवऱ्यापर्यंत जाऊ देते, सांगतेच आता सागरला. तेव्हा आता सावनी इकडे सागरचे कान भरायला आतमध्ये जाते आणि म्हणते की मुक्ता तू रिटर्न येईपर्यंत इकडे पूर्ण घर सगळं डोक्यावर घेऊन ठेवते आणि मग बघू काय होतं ते. आरती ही म्हणत असते की लक्की तुम्हाला पूर्णपणे नाकारलंच ना, म्हणूनच मी आता माझा आणि माझ्या बाळाचा सुद्धा जीव घेते, माझ्याकडे दुसरं ऑप्शन नाही आहे. असं म्हणून आता आरती विहिरीच्या समोर उभी असते आणि खूपच रडत असते. तेव्हा तिचं एक एक पाऊल ती पुढे टाकून आता जीवच देणार असते. तितक्यात मागून मुक्ता येते आणि तिला बाहेर खेचते आणि एक कानाखाली तिच्या वाजवते.
तेव्हा आता आरती म्हणते की नाही मॅडम, मला मरायचे, माझ्या सर्व प्रश्नांची उत्तरं आज सुटणार आहेत, तेव्हा आता मला मरायचे. मुक्ता म्हणते की मरून फक्त माणूस संपतो, प्रश्न संपत नसतात. आशूसुद्धा खूप चिडतो आरतीवरती आणि म्हणतो की सुसाईड करणं हा कायद्याने गुन्हा आहे. तेव्हा आरती रडतच म्हणू लागते की माझ्याकडे दुसरा पर्याय नाही आहे, माझ्या प्रश्नांची उत्तरं मला कोणीच दिलेली नाही आहेत, तेव्हा मी खूप एकटी पडले. तर मुक्ता म्हणते हाच एक पर्याय नाही आहे, मी तुला साथ देते, मला सांग ना काय झालं, इतकं काय तुला इतका प्रॉब्लेम आला की तू सुसाईड करायला निघाली आहेस. आता आरती रडतच मुक्ताला मिठी मारते आणि सांगते की तो मुलगा लकीच आहे. तेव्हा मुक्ताला खूप मोठा धक्का बसतो. लगेच आशू जाऊन तिला पाणी आणतो. मुक्ता तिला पाणी पाजते आणि म्हणते की थांब, शांत हो जरा, मला जरा तुझ्याशी बोलायचं आहे. तेव्हा आता मुक्ता म्हणते हे बघ, मी तुला साथ देईल, बाळ लकीच आहे ना, तेव्हा तो जबाबदारी घेत नाही आहे आणि त्याने एकही रिस्पॉन्सिबिलिटी घेतली नाही, उलट तो बोलला की मला हे बाळ नको आहे, तू ॲबॉर्शन कर, असं आता आरती मुक्ताला सांगते. तेव्हा मुक्ता म्हणते असं आहे का, बरं ठीक आहे, तू चल माझ्याबरोबर, मला लकीशी बोलायचं आहे, मी लकीला मी स्वतः पुढाकार घेऊन तुझी आणि तुझ्या बाळाची सुद्धा जबाबदारी स्वीकारायला भाग पाडेल, बरं चल, असं म्हणून आता आरतीला मुक्ता त्यांच्या घरीच घेऊन जाते. तर इकडे आशूला मुक्ताचं बोलणं ऐकून खूप आश्चर्य वाटत असतं. आता त्यालाही आरतीबद्दल सर्व काही कळालेलं असतं, म्हणून ते तिघंही आता घरी यायला निघतात. तेव्हा दुसरीकडे आता इंद्राही मुक्ताला आवाज देऊ लागते, पण आता तिला कळतं की मुक्ता घरामध्ये नाही आहे, म्हणून त्या म्हणतात की मुक्ता गेली कुठे? स्वाती म्हणते अगं मम्मी, वहिनी घरात नाही आहे, खूप आवाज दिले मी. आता लगेच इंद्रा म्हणते काय रे सागर, तुला माहिती आहे का कुठे गेली? लगेच मागून सावनी येते आणि म्हणते की मुक्ता कुठे गेली ते मी बघितलं ना, तिच्या मित्राला घेऊन ती बाहेर फिरायला गेली, तुम्हाला नाही माहिती? मी तर बघितलं त्यांना जाताना. आता लगेच इंद्रा म्हणते की सावने, तुला कोणी विचारलं नाही, तू गप्प बस, आमचं आम्ही बघू. तेव्हा आता तिचा मित्र आल्यापासून तिचं घरात ना नवऱ्याकडे लक्ष आहे का? तिला कोणी विचारतं का जाब? ती गेली बाहेर न सांगताच. सागरला खूप राग येत असतो मुक्ताचाच, कारण सावने असं कान भरवत असते, त्यामुळेच आता इकडे सावने ही पुन्हा तेच तेच बोलत असते. तर इंद्रा म्हणते की चटक चांदणे, तू गप्प बस, आमचं आम्ही बघू. लगेच स्वाती म्हणते मी फोन करू का वहिनीला? आता स्वाती मुक्ताला फोन करणार असते. इकडे लकीलाही थोडी भीतीच वाटायला लागलेली असते. तितक्यात आता फोन हातात घेतल्यावर इकडे मुक्ता, आरती आणि आशूची एंट्री होते. त्यांना तिघांना एकत्र पाहून इकडे लकीला खूप मोठा धक्का बसतो. तर आता सागरही खूप रोखून पाहत असतो. तेव्हा आता इंद्रा म्हणते की अगं बाई, एकदम आरतीच्याच वेळेला आलात तुम्ही, तेही आरतीला घेऊन, आणि हसत असते. मुक्ताच्या मात्र चेहऱ्यावर काहीच हावभाव नसतं. इंद्रा म्हणते अगं सुनबाई, तुझ्याशी बोलते मी, काय झालं? तेव्हा आता कुठे गेली होतीस तू? मुक्ता म्हणते तुम्हाला जाणून घ्यायचे का? इकडे लकी मनात म्हणत असतो की आज काय माझं विसर्जन तर होणार नाही ना? तर आता मुक्ता म्हणते जाणून घ्या ना मग, मी आरतीला वाचवायला गेली होती, मी जर वेळेत पोहोचली नसती तर हिचा जीव गेला असता. आता इंद्रा म्हणते म्हणजे? आता इंद्रा म्हणते अगं पण एवढं झालं काय होते, कोणामुळे तू आत्महत्या करायला निघाली होतीस? तुला जाब नाही विचारता आला का? अगं जाऊन सरळ दोन कानाखाली वाजवायच्या, ज्याची चुकी आहे त्याच्या, आपण आपलं आयुष्य कशाला संपवायचं? मुक्ता म्हणते बरोबर म्हणतायत तुम्ही. लगेच मुक्ता लकीला उभं करते आणि त्याच्या दोन कानाखाली वाजवते. आता सागर लगेच लकीला मागे ओढतो. तर इंद्रा म्हणते अगं माझ्या मुलाला कशाला मारतेस गं तू? लगेच आता इकडे सावनी म्हणत असते की ऐन गणपतीमध्ये चांगलंच दिवाळीचं सेलिब्रेशन होतंय, मस्तपैकी फटाके फुटतायत, thanks God असं म्हणत असते. तर इकडे आता असं मुक्ता म्हणत असते की आता याच्यापुढे मी काहीही बोलणार नाही आहे, सर्व काही लकी बोलणार आहे, कारण आरतीचा आत्महत्या करण्याचा प्रयत्न हा ज्याच्यामुळे झाला आहे तो आहे लकी. तेव्हा आता मुक्ताही आरतीचाही हात पकडते आणि तिला लकी समोर आणून उभं ठेवते आणि म्हणते की जिच्यावर अन्याय झाला ती बोलणार आता. बोल, तू का आत्महत्या करत होतीस सांग, लकीने काय केले तुला, तुझ्यावर अन्याय झाला त्याच्याबद्दल आता देवासमोर उभं राहून देवाची शपथ घेऊन जे काही खरं असेल ते सगळं तुला आज बोलावंच लागेल. तेव्हा आता सागरला खूप राग येतो. सागर म्हणतो तुमचं चाललंय काय, हां माझ्या भावाला मारताय का, इकडे त्या आरतीला घेऊन आलात काय, काय चाललंय काय, थांबवा हे सगळं. लगेच आता आरती बोल लवकर, सगळ्यांना ऐकायचं आहे तुझ्या तोंडून, बोल, देवासमोर उभी आहेस, खोटं बोलायचं नाही. तेव्हा आता आरती म्हणते मी प्रेग्नेंट आहे. लगेच इंद्रा जोरात म्हणते मग त्याच्याशी आमचा काय संबंध, तू प्रेग्नेंट आहेस तर. तेव्हा मुक्ता म्हणते अहो मम्मी काय ना, आरतीच्या पोटामध्ये लकीचं बाळ आहे. आता इंद्राला खूप मोठा धक्का बसतो. आता मात्र इंद्राला खूप चिड येते. इंद्रा म्हणते ए पोरी सांग हे बाळ कोणाचं आहे, उगाच माझ्या पोराला फसवू नकोस. लगेच आरती म्हणते मी खरं बोलते, देवाची शपथ हे बाळ लकीचं आहे. तेव्हा आता सागर म्हणतो लकी सांग मला हा काय प्रकार आहे, हे बाळ तुझं आहे. तेव्हा आता लकी विचार करत असतो तर इकडे सावनी म्हणते की जर हुशार असेल तर माझा सल्ला नक्की ऐकेल हा लकी. तेव्हा आता लकी विचार करत म्हणतो की दादा तुला खरं वाटतं, अरे ही मुलगी मला अडकवते, माझा आणि त्या बाळाचा काही संबंध नाही आहे, आरती मला फसवायचं नाही हं. आता लकी असं दाखवत असतो की माझा काही संबंध नाही आहे आणि मी काही केलेलंच नाही आहे. इकडे मुक्ताला धक्काच बसतो तर इंद्राला आता मुक्तावर खूप चीड आलेली असते. तर प्रेक्षकांनो मुक्ता इकडे आता आरती आणि लकी दोघांकडेही पाहत असते. तेव्हा आता सागरने लकीची बाजू घेतल्यामुळे मुक्ता मात्र एकटी पडली आहे. तर प्रेक्षकांनो हा भाग इथे संपलेला आहे. पुढील भागामध्ये आता सागर हा मुक्तावरती खूप चिडला आहे. तेव्हा आता आशू हा मुक्ताची बाजू घेत असतो आणि म्हणतो की मुक्ता काही चुकीचं बोलत नाही आहे, मुक्ता कशी आहे ते तुम्ही तिला ओळखलं नाही आहेत वाटतं अजून. आता मुक्ता म्हणत असते सागरला की मी आता आरतीचं बाळ हे लकीचंच आहे हे सिद्ध करण्यासाठी कोणत्याही थराला जाऊ शकते. आता सागरला मुक्ताचा खूप राग आला आहे. तर प्रेक्षकांना खूप जबरदस्त ट्विस्ट आला आहे, पाहायला विसरू नका प्रेमाची गोष्ट. अशाच अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.